राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली भाजपाचे युवा नेते किरण भोसले यांच्यावर टीकास्त्र सोडत त्यांनी भाजपा पक्षप्रवेशावेळी केलेल्या आरोपावर जोरदार शाब्दिक प्रहार केला शिवसेनेचे पदाधिकारी रहमतपूरचे किरण भोसले यांचा पक्षप्रवेश भाजपमध्ये झाला शिवसेना उभाटा उभाटा तर त्याच्यामध्ये ते असे म्हणाले की गेले पंचवीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी एखाद्या प्रभागात दहा लाखाचा निधी दिला तर दहा वर्ष त्याबाबतच चर्चा केली जाते याबाबत मी नंतर बोलणार आहे तर याबाबत तुम्ही काय म्हणता बाली माणसांना उत्तर देण्या एवढा मी छोटा नाही कार्यकर्ते उत्तर देतील किरण भोसले यांची दखल घेणे एवढा किरण नाही भोसले नगरशुद्ध दखल घेतली असते त्याला आहे त्यांची भाऊबंकी आहे माझ्यावर काढत शकत काय त्यांच्या भाऊबंकी मध्ये माझा काय संबंध आहे त्यांच्या भाऊबंकीचा प्रश्न ते माझ्या राग काढत असतील त्यांना विचारलं पाहिजे भेटलं पाहिजे काय तुमची भाऊबंकी माझा काय दोष आहे भाऊबंकी माझ्यावर काढायचा प्रश्नच नाही ना आणि पंचवीस वर्ष गावानं या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या सहकार्यावर प्रेम केलंय

आणि मी तुम्हाला आज ही जाहीरपणे आवाहन करतोय आमच्या आम पॅनालच्या प्रत्येक उमेदवार हा त्या ठिकाणी त्या लोकांच्या त्या प्रभावामधल्या त्या भावक्यामध्ये त्या जातीमध्ये त्या धर्मामधल्या सगळ्या लोकांच्या आम्ही संवाद साधून त्या ठिकाणी उमेदवार दिले आहेत एकाही उमेदवाराला त्या ठिकाणी हा माझ्या जवळचा आहे हा माझ्या नामचा आहे असं कुठलाही उमेदवार नाही जर लोकांची इच्छा असेल यांना उमेदवार द्यायची तर का उमेदवार देऊन आहे आता तुम्ही उदाहरण घ्या तुमच्या वार्डामध्ये ते सावंत कुटुंब आहे दुसरी पिढीला राहते जेव्हा हिमतपूर नगरपालिका पाण्याची सोय नव्हती पवार साहेब त्या काळात पंचवीस गावाला त्या एरियाला पाणी पाहते बघितले तुम्ही ना पण हांडा भरून गेलेत ना जोपर्यंत माणसांचं पाणी संपत नव्हतं शेवटपर्यंत माणूस तोपर्यंत त्यांची मोटर सुरू आहे पंचवीस पंचवीस हजार रुपये त्यांना महिन्याला बिल येत होतं आपण एक तांब्या ना पा नारळ पाणी दिलं तर दुसरं तांब्या देत नाही घरात लोकांची मागणी होती ती माझी मागणी नव्हती आणि त्या ठिकाणी पंचवीस वर्ष सगळ्या सुखा दुःखात असते मागचा जो आता उमेदवार आहे तो मागच्या पाच वर्ष तुम्हाला येणार नाही पाच वर्ष पर्यंत आला पाहिजे आला होता कुठल्या सुखा दुःखात कुणाच्या दुःखात होता कुणा सुखात होता कुणा अडचणीत होता का हे प्रश्न त्यांना का विचारत नाही तुम्ही पत्रकार परिषद घेत नाही त्यांनी घेतली तर विचारणार माझा दोष <laughs> <laughs> <तो शाएगा। laughs> <laughs> आहे का आणि सगळे उमेदवार आहेत मी आज सांगतो छाती छा, डोकपणे आमची एकवीस जणांची कमिटी देतात त्या होती ना एकवीस जण कमिटी आधी तर त्या दिली बाबा पासू का होती एकवीस जणांच्या कमिटीमध्ये ज्यांनी ज्यांनी मुलाखत दिल्या त्या प्रत्येक उमेदवाराच भागा, त्या भागात त्या लोकांची चर्चा करून संजीव बाबा तुमच्याकडे आलो तो हे उमेदवार आहेत काय करायचं प्रत्येकाशी चर्चा करून उमेदवार घेतली कुठलाही माझ्या जवळचा आहे माझा गाडीचा दार उघडतोय म्हणून उमेदवार दिली नाही उमेदवार लोकांनी निश्चित केलेले आहेत आमच्या बर सगळे वेल फेड आहेत खाली उमेदवार दोन दोन एका घरातली माणसं नवराबाई कोबे राहतील सगळे उमेदवार विचार करून सुशिक्षित आणि बऱ्यापैकी नवीन उमेदवार दिलेत असं काही नाही आणि तुम्ही जर म्हणत असाल की लोकांच्यातनं मागणी आल्यानंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार ठरले गेलेले आम्ही कुणीही कुणालाही फोर्स केला नाही उमेदवार उमेदवार राजू एकमेक प्रभाग क्रमांक आठ मध्ये एक निर्ध उमेदवार आहे आणि माळी समाजाचे कोणी समाजातील खूप मोठ्या प्रमाणात आहे आम्ही तिन्ही घरामध्ये चर्चा केली मी दिलीपराव कडून साक्षीदार आहे तिथल्या वस्तीतली तिथल्या वस्तीतली जे दोनशे मतदार आहेत ते दोनशे ज्या दोनशे मतदार इथे आले आणि त्यांनी सांगितलं की आनंदापर्यंत मेसेज ला उभं करा समोरच्या पार्टीला त्या वस्तीत उमेदवारी मिळाली नाही आनंद कोरांची उमेदवारी झाल्यामुळं मग आम्ही लादली तर लोकांची उमेदवारी स्वीकारली तुम्ही ठरवा त्यांनी प्रयत्न केला त्या वस्तीमध्ये दुसरा कोरे उभा करायचा काय त्यांना कोरे मिळाल नाही आणि त्या लोकांच्या मागणी बरोबर उमेदवारी आता एखादा लोकप्रियता असेल तर त्याला म्हणायचं तुझं पंचवीस वर्ष शेवटी काम करताना प्रशासनामध्ये नव्या गुन्ह्याचा मे घेऊन काम करला त्या ठिकाणी वासुपात नसणार आहेत मी नसणार आहे नसणार आहेत काम करत असताना सभागृह त्यांना चळवायचं आहे आणि त्या ठिकाणी सभागृह चालवत असताना त्या जुन्या माणसांचा अनुभवाचा फायदा त्या नवीन मुलांना होणार आहे आपण त्या ठिकाणी जुन्या किती जुनी माणसं आहेत एक दोन टक्के माणसं जुनी आहेत कुठलेही काम करत असताना आपल्याला गावाला न्याय आहे गावाचा विकास करायचा आहे इलेक्शन झालं म्हणजे सगळं झालं नाही त्या ठिकाणी ते सभागृह पाच वर्ष व्यवस्थित चाललं पाहिजे त्या सभागृहामध्ये रहमतपूरच्या हिताचा निर्णय घेतला गेला पाहिजे रहमतपूरच्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी के केंद्रबिंदू डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे हे तर मान्य आहे का तुम्हाला त्यामुळे जुन्या नाव्याचा मे घेऊन सभागृहामध्ये काम होत असत अनुभव आणि युवक या दोघांची सांगड दोन उमेदवारी केली कारण नवीन खोंडाला जर नवीन दोन्ही खोंड जर जोडली तर बैल बैल कुठे जातील बैलगाडी कुठे जाईल त्यामुळं <laughs> वडताना सुद्धा जुन्या चाकोरीतला एक बैल पाहिजे ना जोडीला